डॉक्टर आणि रुग्ण या दोघांमधील दुवा म्हणजे परिचारिका - डॉ. शुभांगी अहंकारी. हॅलो नर्सिंग स्कूलमध्ये लॅम्प लायटिंग कार्यक्रम संपन्न. विद्यार्थिनींनी घेतली परिचारिकेसंदर्भातील शपथ. शहरासह ग्रामीण भागातील मुलींनीही आरोग्य क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घ्यावं, या माध्यमातून रुग्णांची सेवा व्हावी. आजही विशेषतः ग्रामीण भागातील पालक कौटुंबिक व आर्थिक अडचणींमुळे आपल्या मुलींना उच्च शिक्षणासाठी शहरामध्ये पाठविण्यास नकार देतात. त्यामुळे अनेक विद्यार्थिनी गुणवत्ता असूनही उच्च शिक्षणापासून वंचित असल्याचे अनेक उदाहरणे आपण पाहतो. याचा विचार करून हॅलो मेडिकल फाउंडेशन संस्थेने अणदूर येथे नर्सिंग स्कूलची स्थापना केली. येथून अनेक विद्यार्थिनी उत्तीर्ण होऊन शासकीय, निमशासकीय आणि खाजगी रुग्णालयात कार्यरत आहेत. परिचारिका म्हणजे डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामधील महत्त्वाचा दुवा असून परिसरातील मुलींनी हे क्षेत्र निवडून रुग्णसेवा करावी, असे मत हॅलो मेडिकल फाउंडेशन संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर शुभांगी अहंकारी यांनी व्यक्त केले. ते हॅलो नर्सिंग स्कूलच्या लॅम्प लायटिंग कार्यक्रमप्रसंगी बोलत होत्या. महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई आणि भारतीय परिचर्या परिषद नवी दिल्ली यांच्यामार्फत मान्यताप्राप्त असलेल्या तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील हॅलो मेडिकल फाउंडेशन संचलित हॅलो नर्सिंग स्कूल या स्कूलच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नर्सिंगच्या विद्यार्थिनींसाठी लॅम्प लायटिंग कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हॅलो मेडिकल फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शुभांगी अहंकारी या होत्या, तर अणदूर येथील सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक चिंचोले यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर नर्सिंग स्कूलच्या शिक्षिका सोनकटले प्रतिमा व प्रीती राठोड यांचीही उपस्थिती होती. फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेसमोर पुष्प वाहून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेमध्ये शिक्षिका सोनकटले प्रतिमा यांनी लॅम्प लायटिंग कार्यक्रमाचा उद्देश सांगून फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या कार्याबद्दल माहिती सांगितली. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांनी आजपर्यंत नर्सिंग स्कूलच्या विद्यार्थिनींना केलेल्या मार्गदर्शनाबद्दल ऋण व्यक्त केले. यावेळी नर्सिंग स्कूलमधील विद्यार्थिनींनी लॅम्प लायटिंग करून परिचारिकेसंदर्भातील शपथ घेतली. त्यानंतर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेले सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक चिंचोले यांनी आपल्या मनोगतातून करिअरसाठी मुलींनी नर्सिंग कोर्स निवडल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करून नर्सिंग क्षेत्राचे महत्त्व स्पष्ट केले. नर्सिंग स्कूलची विद्यार्थिनी कुमारी उज्ज्वला गायकवाड व कुमारी ऐश्वर्या बनसोडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर प्रसन्न कंदले, विभाग प्रमुख जावेद शेख, बसवराज नरे, गुलाब जाधव, दिनकर गाढवे, बालाजी जाधव, मुन्नाबी इनामदार, नूतन गायकवाड, प्रतीक्षा जाधव, म्हाळप्पा गळाकाटे, नर्सिंग स्कूलच्या शिक्षिकांसह सर्व विद्यार्थिनी आणि संस्थेच्या कार्यकर्त्यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले.